आता नुकतंच त्यांची क्रोएशिया येथे भारताचं नेतृत्व करण्यासाठी निवड झाली आहे. ती वर्ल्ड रँकिंगची निवड असणार आहे आणि हा जो काही मान आहे हा आदिवासी कोळी बांधवांना सर्वोच्च मान सन्मान देणारा मान आहे. आज संपूर्ण महाराष्ट्रभरातून अनेक आमदार, खासदार, मंत्र्यांचे सर्वांचे फोन येत आहेत, शुभेच्छाचा वर्षाव होत आहे आणि समस्त कोळी बांधवांमध्ये खूप मोठं आनंदाचं व उत्साहाचं वातावरण सध्याला आहे. माझ्यासोबत भाग्यश्री ताई आहेत, आपण त्यांना काही प्रश्न विचारू. सर्वप्रथम भाग्यश्री ताई नमस्कार.
नमस्कार.
आदिवासी कोळी बांधवांच्या वतीने अध्यक्ष दत्ताभाऊ सुरवसे साहेब व किरण कोळी साहेब यांनी आपल्याला शुभेच्छा फोनद्वारे पाठवल्या आहेत व त्या पुण्यामध्ये तुमचा सत्कार देखील करायला येणार आहेत. तर तुम्ही समाजातील या अन्य ज्या महिला आहेत त्यांनी तुमच्याकडून प्रेरणा घेण्यासाठी तुम्ही कशा प्रकारे त्यांना सांगाल?
महिला म्हणजे एक तर कुठल्या क्षेत्रात मागं नसतातच आणि कुस्ती हे क्षेत्र असं आहे म्हणजे महिला आणि पुरुष एक समानच असतात आणि म्हणजे महिलांनी जितकं त्यांना म्हणजे कुठल्याही क्षेत्रात जे काही पण करता येईल ते केलं पाहिजे, कारण का महिलात खूप क्षमता असते. म्हणजे महिला जितकी क्षमता असते तितकी कोणाच्यातच नसते, तर महिला कुणापेक्षाच कमी नाहीत. आणि हे माझे एक प्रयत्न आहेत की बाबा मुलींना कुस्तीकडे वळवण्यासाठी. म्हणजे आता तडस साहेबांनी महाराष्ट्र केसरी घेतली, खूप उत्तम पद्धतीने आयोजन केलेलं होतं त्याचं. आणि मी अशीच अपेक्षा करते की दरवर्षी त्यांनी अशीच महाराष्ट्र केसरी किंवा इतर स्पर्धा घ्याव्यात आणि मुलींचं प्रोत्साहन व्हावं.
हा जो काही तुमचा खडतर प्रवास होता, या खडतर प्रवासात तुम्हाला अनेक अनुभव आले असतील. या अनुभवामध्ये तुम्हाला खंबीरपणे साथ कोणी दिली?
तसेच माझे मिस्टर असतील, माझे सासू सासरे असतील, माझे आई वडील असतील, तर हे कायमच माझ्या पाठीशी उभं राहिलेत आणि कायम मला सपोर्ट केलेला आहे.
आमच्या माहितीप्रमाणे तुमचे सासरे देखील एक मोठे पैलवान राहिले त्या काळातले.
हो हो हो. सासरे पण पैलवान होते, माझे मिस्टर पण पैलवान आहेत, तसेच माझे वडील पण पैलवान होते.
हो का?
म्हणजे पैलवान खानदानातच मी फिरतीच आहे.
हो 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 हो. आणखीन एक विषय असा होता की आता ज्या शुभेच्छा येतात तर त्याच्यातून पुरुषाला लाजवेल असं जे तुमचं कर्तृत्व आहे सध्याला, ह्या कर्तृत्वाची चौकड स्तुती होत आहे. बऱ्याच वृत्तवाहिनीवरती ह्या ब्रेकिंग न्यूज झळकत आहेत. तर आता यानंतर पुढच्या प्रवासासाठी आणि काय दिशा ठरवली आहे का की पुढे जाऊन कुठलं?
आता माझी तयारी चालू आहे की बाबा आता होणाऱ्या एशियन गेम्समध्ये माझी निवड व्हावी किंवा एशियनला मेडल यावं. आणि भविष्याची हेच प्लॅन आहे, गोल आहे माझा की ऑलिम्पिकला 2028ला भारताला गोल्ड मेडल घेऊन जायचं.
अरे वा, आपण गोल्ड मेडल घेऊन द्यावं हा आपल्या समाज बांधवांसाठी तसेच भारतासाठी खूप महत्त्वाचा व महत्त्वपूर्ण क्षण असणार आहे. आणि बरेच प्रश्न आहेत, परंतु सद्यस्थितीला मी तुमची जास्त वेळ घेत नाही, कारण की तुम्हाला आपले मिस्टर देखील एक मोठे पहिलवान आहेत आणि त्यांनी देखील खूप नाव कमवलेलं आहे, बरेच फड गाजवलेले आहेत, अनेक मोठमोठाले किताब मिळवलेले आहेत.
हो हो.
तर त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
माझे मिस्टर कायमच माझ्या पाठीशी खंबीर राहिलेले आहेत, म्हणजे त्यांच्या सपोर्टमुळेच मी आज इकडे म्हणजे इतका रिझल्ट देऊ शकली आहे. आणि ते पण राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू आहेत आणि त्यांचे पण प्रयत्न चालू आहे की भारताला गोल्ड घेऊन द्यावं.
हो. आणि घरातील वातावरण जसं पाहायला गेलं, सासू सासरे यांच्याकडून कुस्तीसाठी वेळ देण्यासाठी कुठल्या प्रकारची मदत केली जाते?
आता सासू सासरे न म्हणता मी आई वडीलच म्हणेन माझे, कारण का सासू सासऱ्यासारखं नाहीच काही त्यांच्यात, मला मुलीसारखंच ठेवतात आहे आणि असं काही म्हणजे माझ्यावरती लोडच नाही की मी सून आहे तर हे झालं पाहिजे ते झालं पाहिजे. मी एकदम मुलीसारखीच त्या घरात वावरते. आणि आम्ही आता रोहतकला असतो प्रॅक्टिसला, तिथं खास आमच्या डाएटसाठी आमच्या सासूबाई तिथं असतात आमच्या डाएटसाठी.
हरियाणा.
हो, रोहतकला.
किती महत्त्वपूर्ण विषय आहे की सून सून नसून ती एक लेक आहे आणि ती माझी लेक आहे आणि तिचा जो प्रवास आहे तो सुलभ व्हावा व तिच्या यशात आपलं यश मानावं अशी सासू तुम्हाला लाभणं ही सुद्धा खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे. जसं तुम्हाला तुमच्या मिस्टरांचा, सासऱ्याचा आणि वडिलांचा सर्वांचा जो काही सपोर्ट मिळतो, हा सपोर्ट सगळ्यांनाच मिळतो असं नाही आणि या सपोर्टाच्या बळावरती आपण खूप मोठं यश कमवाल अशी नक्कीच इच्छा व्यक्त करतो.
नाही मिळत. हो.
किरण कोळी सर यांच्या सांगण्यावरून व दत्ताभाऊ सुरवशी साहेब यांच्या विनंतीवरून आज ही मुलाखत घेतली. धन्यवाद.
धन्यवाद.
जय हिंद. बाहेर मंत्री साहेब वाट पाहतायत. धन्यवाद ताई. जय हिंद, जय वाल्मिकी, हर हर महादेव.
धन्यवाद.